तुम्ही कधी लहानपणी जंगलाच्या गोष्टी ऐकल्या आहात का? जिथे एका वाटसरूला वाट हरवू नये म्हणून ब्रेडचे तुकडे टाकत टाकत पुढे जायचं सुचलं, पण ते तुकडे पक्षी खाऊन टाकतात आणि तो माणूस अडकूनच राहतो. अगदी तसंच काहीसं आजच्या नात्यांमध्ये घडतंय, ब्रेड क्रम्बिंगच्या नावाखाली. ही एक अशी सायकोलॉजिकल गेम आहे जिथे प्रेमाची आशा दाखवली जाते, पण प्रेम दिलं जात नाही. समोरच्या व्यक्तीला अधूनमधून अटेन्शनचे तुकडे फेकून तिच्या भावना खेचल्या जातात. अधूनमधून मेसेज, इंस्टाग्राम स्टोरीवर रिप्लाय, अचानक कॉल्स आणि मग गायब. काहीच स्पष्ट नाही, पण काहीच संपलेलं नाही. या खेळात प्रेम प्रेमाचा गंध असतो, पण वास्तवात केवळ कंट्रोल असतो. ब्रेड क्रम्बिंग करणारी व्यक्ती ठाम राहत नाही किंवा असत नाही, पण ती तुम्हाला गमवायचंही टाळते. त्यामुळे तुम्ही सतत कदाचित काहीतरी असेल या भ्रमात जगत राहता. आणि यातच सगळ्यात जास्त थकवणारी गोष्ट म्हणजे स्वतःवरच शंका घ्यायला लागते. या प्रकारात रिलेशनशिपसारखं काही दिसतं, पण प्रत्यक्षात ते एक गूढ सापळा असतो, जिथे प्रेमाची आशा ही केवळ एक सावली असते. समोरच्याची सवय लावून पुन्हा पुन्हा दूर जाणं हा एक भावनिक खेळ आणि छळ आहे. याला खरं खरंच प्रेम म्हणावं का? म्हणूनच जर एखादं नातं तुमचं मन सतत थांबवून ठेवत असेल, पण पुढे नेत नसेल, तर त्या तुकड्यांमागे धावणं थांबवा. कारण खरं प्रेम ब्रेड क्रम्बिंगसारखं अधांतरी नसतं. ते पूर्ण असतं, ठाम असतं आणि हो, स्पष्टही असतं.